मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे की ज्या घरात उंबरठ्याची पूजा योग्य पद्धतीने केली जाते त्या घरात अखंड लक्ष्मी सदैव वास करते. तर घरात यामुळे सुख, शांती, समृद्धी नांदते. तर उंबरठ्याची योग्य पद्धत काय आहे, कोणती अशी चूक आपल्याला आपल्या हातून कळत न कळत होते, त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तर तुमच्याकडे जर असा उंबरठा असेल तर ताबडतोब बदला, नाहीतर त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागतील. तर कोणता अशा उंबरठा आपल्याकडे आहेत तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतील. तर याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की उंबरठ्याची योग्य पद्धतीने पूजा कशी करायची आहे, उंबरठा कसा असावा, उंबरठ्याबद्दल संपूर्ण योग्य माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनेलवर माझ्या नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही जो व्हिडिओ पूर्ण संपूर्ण पाहिला तरच तुम्हाला याचे महत्त्व कळेल. तर मित्रांनो, उंबरठा म्हणजे लाकडी दरवाजा, चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले टिकून राहणारा औदुंबराचा उंबरठा वृक्ष म्हणून पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा औदुंबराच्या खोडापासून बनवायचे. यामुळे औदुंबर म्हणजे उंबरा हा शब्द मांडला गेला आहे. कारण मित्रांनो, उंबरठा म्हणजे लाकडी चौकटीत खालच्या बाजूस जाड, रुंद आणि सपाट लाकूड, दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ टिकणारा म्हणजे उंबरा आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार मित्रांनो, द्वारपिंडीची म्हणजेच उंबरठ्याची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, असे म्हटले जाते की सर्व देवी देवता उंबरठ्यावर वास करतात, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. उंबरठ्याची पूजा कशी करावी आहे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहे. तर फार पूर्वीपासून उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठी घरे किंवा छोटी घरे असू देत, पण त्याला मेन उंबरठा हा असतोच. मैत्रिणींनो, उंबरठा कसा असावा? तर उंबरठा हा लाकडी असावा. त्यात सागाचा लाकडाचा असेल तर सागाचा किंवा उंबराचा लाकडाचा असेल तर अधिकच उत्तम. कारण उंबरठा हा बसण्याच्या आधी त्यात पंचधातू, तर आपण उंबरठा बसवण्याच्या आधी प्रथम आपल्याला लाकडी उंबरठा बसवायचा आहे व त्या उंबरठा बसवण्याच्या आधी आपल्याला त्यात पंचधातू व चांदीची किंवा सोन्याची तार आपल्याला घालायची आहे. असे केल्याने घरातील वातावरण शांत राहते, वास्तू शांत राहते, या वास्तूला सतत यश प्राप्त होते, सुख समृद्धी नांदते. तसेच लाकडी उंबरठा बनवल्यावर त्यावर चांदीची लक्ष्मीची पावले व चांदीचे स्वस्तिक उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला लावून घ्यावे. आपल्याला शक्य झाले नाही तर आपण बाजारात मिळतात ती लक्ष्मीची पावले आणून लावू शकतो किंवा हळदी कुंकूने काढू शकतो. हळदी कुंकूने लक्ष्मीची पावले काढली तर अधिकच उत्तम. लक्ष्मीच्या पावलांची आपण पूजा करावी व यामुळे घराची पूजा करावी की उंबऱ्यामध्ये गोपद्म काढावे.
किंवा उंबऱ्यामध्ये स्वस्तिक काढावे, यामुळे घराची भरभराटी होते. तसेच रांगोळीने गाईची पावले स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची पूजा करावी, धूप दीप लावून. त्यामुळे लक्ष्मी घरात आपल्या वास करते, लक्ष्मी आनंदाने नांदते व वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. बाहेरच्या लोकांना आता बऱ्याच उंबरठा हा एक आपली मर्यादा असतो आपल्या घराची, कारण बाहेरच्या लोकांना घरातील वादविवाद, भांडणे, इतर गोष्टी बाहेरच्या लोकांना गोष्टी समजत नाही, म्हणून प्रत्येक वस्तूचा उंबरठा हा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, घराच्या मुख्य दरवाजावर उंबरठा हा असायलाच हवा. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा असे म्हणतात. दारातील उंबरठा हा बाहेरची नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी आत प्रवेश करू देत नाही. तो अधिक पवित्र बनण्यासाठी मुख्य दरवाजावर ओम आणि स्वस्तिक हे धार्मिक चिन्हे आपण हळदी कुंकूने काढली जातात. आणि जे कोणी मित्रांनो काढत नसेल त्यांनी आवर्जून काढायचं आहे ओम आणि स्वस्तिक. उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तो अधिक सुंदर बनवू शकता. तुम्हाला रांगोळी जर गडबड असेल, रांगोळी जमत नसेल तर अगदी स्वस्तिक छोटेसे काढले तरी चालते, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. मग उंबऱ्याची पूजा करायची आहे दररोज सकाळी. माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर ती एक आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल ना तर मैत्रिणींनो, घराचा उंबरठा हा सुशोभित हवा, स्वच्छ हवा. घराचा उंबरठा स्वच्छ व सुशोभित असावा, यामुळे लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करते, कारण लक्ष्मीला अस्वच्छता आवडत नाही. जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी. साक्षात दत्तगुरूंनी म्हटलं आहे मैत्रिणींनो, जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरठा धुवून त्यावर हळदी कुंकू वाहते, स्वस्तिक काढून उंबरठ्याची मनापासून पूजा करते, तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी घरच्या कुलस्त्रीने उंबरठ्याची पूजा करावी. दर मंगळवारी, शुक्रवारी, गुरुपुष्यामृत, गुरुवारी, पौर्णिमा, तर या दिवशी आपण उंबरठ्यावर हळदीचे लेपन लावायचं आहे. उंबरठ्याच्या उजव्या बाजूला एक दिवा लावून त्यात तेल टाकून त्यात एक लवंग, 2 वातीची एक वात टाकून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याच्या उजव्या बाजूला आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता किंवा कणकीचा दिवा घेऊ शकता. तर एका वातीची 2 वात करून त्यात तुम्हाला एक लवंग टाकायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला दिव्याखाली थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षता तुम्ही ठेवून मग त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करावा, दिव्याला हळदी कुंकू व्हावे व तिन्ही सांजेला हा दिवा उंबरठ्यामध्ये हा दिवा तेवत ठेवावा. तिन्ही सांजेला लक्ष्मी आपल्या घरी येत असते, अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा आपण लावला पाहिजे. पूर्वी घरातील गृहिणी उंबरठा पूजन करायच्या. मित्रांनो, उंबरठा हा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो, कारण पूर्वी पहाटे लवकर उठले जायचे, सडा रांगोळी करायचा, तुळशीची पूजा करायची, उंबरठ्याची पूजा करायची आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करायची स्त्रिया. पण आजकालच्या पिढीमध्ये बराच बदल झालेला आहे. बऱ्याच स्त्रिया करतात हे, काही प्रॉब्लेम नाही, पण बऱ्याच स्त्रिया का नोकरीनिमित्त बाहेर असेल किंवा बऱ्याच स्त्रियांना काही इंटरेस्ट नसतो, तर असे करू नका. उंबरठा पूजन हे केलेच पाहिजे. उंबरठा हा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. त्याचे वैशिष्ट्य बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेरच ठेवून येते, कारण घरामध्ये प्रवेश करते त्यामध्ये त्यामुळे त्याच्या निगेटिव्हिटीचा घरातील व्यक्तीला त्रास होत नाही आणि चुकून जरी तो घरात प्रवेश केला तर त्याची निगेटिव्हिटी जी असेल तर त्याचा आपल्याला काहीही परिणाम होत नाही. उंबरठ्याची मैत्रिणींनो नित्यपूजा करणाऱ्याच्या घरात लक्ष्मीचा वास असतो. पौर्णिमा, गुरुपुष्यामृत सण, शुक्रवार, एखादी गुरुवार एखादी पूजा असेल तर तुपाचा दिवा लावावा, यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. पण देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याभोवती स्वस्तिक काढा आणि हळदी कुंकू व्हावा आणि त्याची दिव्याने आरती करा. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना मैत्रिणींनो स्वस्तिक काढून तुम्हाला एक उपाय सांगते. आपल्या आर्थिक प्रगतीसाठी, पैसा टिकत नाही, आर्थिक प्रगती सुधारण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय खूप याचा फरक पडतो, अनुभवी आहे, त्यामुळं आवर्जून ऐका की उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक काढायचं आहे. जेव्हा आपण उंबरठा स्वच्छ पुसायचा आहे त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला उंबरठ्याच्या स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवर एक एक फूल व हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकावर तांदळाचा ढीग करून प्रत्येक सुपारीवर म्हणजे स्वस्तिकावर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर एक सुपारी ठेवावे. असं दोन्ही बाजूला दोन स्वस्तिकवर दोन सुपाऱ्या ठेवावा व त्यावर एक कळवा बांधून कापसाचं जे वस्त्र असतं तसा एक कळवा बांधून त्या राशीवर ठेवा. या उपायाने तुमचे कसलेही आर्थिक संकट असू दे किंवा धनलाभ हा होतोच, आर्थिक संकटातून तुम्ही मुक्त होता, पैशाची कमतरता कधीही भासत नाही. तर ह्या उपाय तुम्ही मैत्रिणींनो करून पहा. तर त्याआधी मुख्य दरवाजावर प्रथम शुभ लाभ लिहिले जाते. आपण उंबरठ्याची पूजा करतोच, पण मुख्य दरवाजावर आपण गणपतीचे चिन्ह लावतो किंवा शुभ लाभ <coughs> असे आपण लिहिले जाते. शुभ आणि लाभ ही गणपतीची मुलं आहेत, म्हणून नेहमी घरातील मंगल कार्यासाठी शुभ लाभ लिहिले जाते. ते कार्य निर्विघ्नपणे पार पाडावे म्हणून उंबरठ्याला पाय लावू नये मैत्रिणींनो. उंबरठ्यावर कधीही बसू नका, काही खाऊ नका, शिंकू नका. उंबरठ्यावर सगळी तीर्थे असतात, देवी देवतांचा वास असतो. यामुळे अशा गोष्टी तुमच्या हातून होत असेल तर ताबडतोब बदला. हे खूप अशुभ मानले जाते. याचा विपरीत परिणाम लक्ष्मीचा अपमान होतो व लक्ष्मी घराबाहेर तडक निघून जाते. यामुळे घरातील आर्थिक स्थिती मंदावते, कर्ज वाढते, गरिबी, अपयश घरात चालवते, अनेक अडचणींना सामना करावा लागतो. पूर्वीचे लोक उंबरठ्याला खूप महत्त्व द्यायचे. सातच्या आत घरात आत ही किंवा काही लोक 7च्या आत घरात लोकं असायची, पण आजही काही लोक 12च्या आतही घरात येणे म्हणजे त्यांना अवघड झालेलं आहे. त्यामुळे गुन्हेगारी वृत्ती, हिंसक वृत्ती वाढलेली आहे. मैत्रिणींनो, उंबरठा हा कधी तुटलेला, चीर गेलेला नसावा, हे खूप चुकीचे आहे. त्यामुळे आई लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करीत नाही. प्रथम उंबरा आपला योग्य असला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दाराचा उंबरठा हा मजबूत असेल तरच कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा वाईट शक्ती, नजरदोष निर्माण होत नाही. नवी नवरी घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप ओलांडून घरात प्रवेश करते. उंबरठा असो एक मर्यादा, सीमारेषा आपल्याला भानावर आणणारी एक गोष्ट. घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्याला केलेले संस्कार आणि बाहेर पडल्यावरही आपल्यावर आपले संस्कार विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजे उंबरठा. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. त्या उत्तरांचे निरसन करण्याचा प्रयत्न मी नक्की करीन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.